सर्वांना नमस्कार. आज पुस्तक जे मी वाचणार आहे ते आहे समर्थ रामदास. याच्या लेखिका आहेत अनंत कल्लोळ आणि अनुवादक आहेत प्र ग सहस्त्रबुद्धे. समर्थ रामदास. सावधान, पळाला नवरा मुलगा पळाला. शोधा बरे, कुठे गेला तो? अहो, आत्ता तर इथे होता. आसनगाव येथे भानजीबुवा गोसावी यांच्या घरी घातलेल्या त्या लग्नमंडपात एकच धावपळ सुरू झाली. चहू दिशांनी लोक धावले आणि नारायणाला शोधू लागले. लोकांनी धर्मशाळेत, मंदिरात, वनात, घरात सगळीकडे पाहिले, पण नवरदेव नारायण सूर्याजी ठोसर कोणालाही सापडला नाही. मुलाच्या आईला अर्थात राणूबाईला फार दुःख झाले. तिला दोनच मुले. मोठा गंगाधर, त्याला सगळेजण श्रेष्ठ म्हणत. दुसरा हा नारायण. नारायण फार हूड होता, त्यामुळे तिला त्याची फार काळजी वाटे. मुलांचे वडील वारले तेव्हा गंगाधर अवघा नऊ वर्षांचा होता, पण त्याने समजूतदारपणे घर नीट सांभाळले. त्याचे लग्न झाले व तो चार पैसेही मिळवू लागला होता. नारायणानेही जगराहाटीप्रमाणे वागावे, लग्न करावे, संसार थाटावा अशी तिची इच्छा होती. पण नारायण लहानपणापासून विरक्त वृत्तीचा होता. मोठ्या कष्टाने आणि युक्तीने तिने नारायणाकडून अंतरपाट धरीपर्यंत बोहल्यावर उभा राहीन एवढे कबूल करून घेतले. त्याप्रमाणे नारायण बोहल्यावर उभा राहिला आणि भटजींनी मंगलाष्टकाचा पहिला श्लोक पूर्ण करून जेव्हा वधूवरयो शुभम भवतु सावधान असे म्हटले तेव्हा नारायण तेथून एकदम नाहीसा झाला. सगळीकडे एकच गोंधळ माजला. राणूबाईंना फार वाईट वाटले. त्या भानजीबुवांची क्षमा मागू लागल्या. पण भानजीबुवांनीच त्यांना समजाविले, अहो, मी नारायणाच्या हातावरच्या रेषा लहानपणीच पाहिलेल्या आहेत. तो पुढे कोणीतरी साधू पुरुष होणार असे भाकीत मी तेव्हाच केले होते. तुम्ही माझी किंवा माझ्या मुलीची काहीही चिंता करू नका व थोडेही वाईट वाटून घेऊ नका. गंगाधर उर्फ श्रेष्ठांनीही आईला समजावले, आई, नारायणाची लक्षणे आपल्याला आधीपासूनच दिसत होती. मी तुला म्हटले होते की नारायण काही बायका पोरांचा संसार करणार नाही. तो जगाचा संसार करील, तो देवाचा संसार करील. अल्लड आणि निर्भय बालपण. शालिवाहन शके पंधराशे तीस अर्थात इसवी सन सोळाशे आठचे ते वर्ष होते. चैत्रशुद्ध नवमीचा रामजन्माचा दिवस होता. त्या दिवशी अगदी रामजन्माच्या वेळी दुपारी नारायणाचा जन्म झाला. सूर्याजीपंत रामजन्मोत्सवासाठी राममंदिरात गेले होते. तेथील कीर्तनात अगदी तन्मय होऊन त्यांनी रामजन्माची कथा ऐकली. प्रसाद घेऊन ते जेव्हा घरी आले तेव्हा त्यांना पुत्रजन्म झाल्याचे कळले. त्यांना फार आनंद झाला.
बारशाच्या दिवशी त्याचे नाव नारायण ठेवण्यात आले. दिवसामासांनी नारायण मोठा झाला. तो घरात रांगू लागला, मग अंगणात धावू लागला. आपल्या बोलण्या खेळण्याने तो सर्वांना रंजवू लागला. त्याच्या खोड्यांमधून आणि खेळण्यातून त्याच्या बुद्धिमत्तेची चमक सर्वांना जाणवू लागली. नारायण आणखी मोठा झाला. घर आणि अंगण त्याला अपुरे पडू लागले. शेजारी पाजारी जाऊन तो धावण्या खे पळण्याचे आणि मस्तीकुस्तीचे खेळ खेळू लागला. मासोळीप्रमाणे तो पाण्यात पोहत असे. खारीच्या चपळाईने झाडावर चढत असे. भय नावाची गोष्ट तर त्याला माहीतच नव्हती. एकदा एका रात्री तो झाडावर चढला आणि उंच फांदीवर जाऊन बसला. तेथून तो विचित्र आवाज काढू लागला. दोन घरे पलीकडे राहणारे एक गृहस्थ स्वतःच्या शौर्याची फार प्रौढी मिरवीत असत. योगायोग असा की ते त्याच वेळी त्या झाडाखालून जात होते. त्यांना पाहून नारायणाने जोरात हू हू केले. ते ऐकताच ते वाचीवीर मेलो मेलो, भूत भूत असे ओरडू लागले. थरथर कापू लागले. आसपासचे लोक जमले. एकाने त्यांना धीर दिला, दुसऱ्याने मशाल पेटवली, तिसऱ्याने वर पाहिले आणि म्हटले, हा तर नारायण. तेव्हा नारायण खाली उतरला. एकदा नारायण फिरत फिरत एका शेतात गेला. तेथे खळ्यातली कामे चालली होती. ज्वारीचे ढीग उभे होते. काही ज्वारी पोत्यात भरलेली होती. नारायणाला पाहून शेतकऱ्याला थट्टा करावीशी वाटली. तो म्हणाला, काय नारायणराव, ज्वारी हवी का? नारायण म्हणाला, तुम्ही देत असाल तर ती नको कशाला म्हणू. तेव्हा तो शेतकरी म्हणाला, भरलेले पोते पाठीवर उचलायचे आणि न्यायचे, मग हवी तितकी घेऊन जा. नारायण लगेच पुढे झाला. त्याने पाठीवर पोते उचलले आणि ते घेऊन झपझप पावले टाकीत निघाला. लोक आ वासून पाहतच राहिले. तो शेतकरी धावत रानूबाईकडे गेला आणि गाऱ्हाणे सांगू लागला. रानूबाई जेव्हा नारायणाला रागवू लागल्या तेव्हा नारायण म्हणाला, मी काही चोरी केली नाही. सगळ्यांच्या समोर पोते उचलून आणले आणि यांच्या सांगण्यावरूनच आणले. तो शेतकरी आपल्या शेतावर पोहोचण्याच्या आत नारायण तेथे पोहोचला आणि दुसरे पोते घेऊन घरी आला. शेवटी त्या शेतकऱ्याने हात जोडले आणि म्हटले, बाबा रे, मला क्षमा कर. तू लहान पोर नाहीस, साक्षात महाबली हनुमान आहेस. संघटन कुशलता. मित्र जोडण्याची विशेष कला नारायणाच्या अंगी होती. दहा वीस मुले नेहमी त्याच्या भोवती असत. ती त्याच्या अर्ध्या वचनात असत. एका एकदा गावात एक धार्मिक प्रयोजन होते. बाहेरगावची म बरीच मंडळी येणार होती. इतर सर्व व्यवस्था झाली होती, पण पाण्याचे हौद रिकामे होते. काय करावे, कसे करावे अशी चिंता संयोजकांना वाटत होती. त्यांची आपसातील चर्चा नारायणाने ऐकली. त्याने लगेच योजना तयार केली आणि आपल्या मित्रांना सांगितली. मित्र, मित्रांचे मित्र अशी फार मोठी वानरसेना देवळाच्या पटांगणात जमा झाली. दोर, पोहरे, हंडे, घागरी इत्यादी साहित्य सर्वांनी आणले होते. कामे वाटली गेली.
ओळी बांधल्या गेल्या. हौदात पाणी पडत होते. रात्रभर कामे करून पहाटेच्या सुमारास सर्व मुले आपापल्या घरी गेली. चारही हौद पाण्याने काठोकाठ भरलेले पाहून गावातील प्रमुख मंडळी चकित झाली. जो तो नारायणाची वाखाणणी करू लागला. त्या दिवशी संध्याकाळी रानूबाईने नारायणाची दृष्ट काढली. एका गवळ्याची मुले नारायणाची प्रिय मित्र होता. त्याच्या घरात भरपूर दूध असूनही तो गवळी आपल्या मुलांना मुळीच दूध देत नसे. नारायणाने त्याला अद्दल घडवायचे ठरविले. एकदा तो गवळी बाजाराला गेला होता. त्याची बायको शेतात गेली होती. नारायणाने आपली मित्रसेना जमवली. त्यांनी गवळ्याच्या भिंतीवरती दगड, विटा, माती आणून उंच पण पायऱ्या पायऱ्यासारखा ढीग रचला. मग गवळ्याच्या गोठ्यातून म्हशी सोडून आणून एक एक करून धाब्यावर चढविल्या. मग पुन्हा मुले कामाला लागली. दगड, माती, लाकडे जिथल्या तिथं गेले. मुलेही आपापल्या घरी गेली. संध्याकाळी गवळी येऊन पाहतो तो आपल्या चारही म्हशी धाब्यावर उभ्या आहेत आणि पाण्यासाठी ओरडत आहेत. शेजारी पाजारी जमले आणि गवळ्याची थट्टा करू लागले. अरे, शिडी आणून उभी कर, म्हणजे त्या खाली उतरतील. कोणी म्हणाला, दोरी बांधून खाली सोड. शेवटी ही सगळी नारायणाची करामत असल्याचे त्याला कळले. तो रानूबाईकडे गेला. नारायणाने कानावर हात ठेवले. तो हातापाया पडू लागला. आपल्या मुलांना मी रोज भरपूर दूध दही देत जाईन, मग बाजारात विकायला नेईन. असे जेव्हा त्याने कबूल केले तेव्हा नारायणाने पुन्हा आपली मित्रसेना जमवली आणि पूर्वीच्याच उपायाने त्या म्हशी खाली आणल्या. चिंता करीतो विश्वाची. सूर्याजी पंतांनी आपल्या या मुलाची मोठ्या थाटाने मुंज केली. ते स्वतः संस्कृत स्तोत्रे व इतर विषय शिकवू लागले. फार थोड्या काळात नारायणाने रूपावली, समासचक्र, अमरकोश इत्यादी पाठ केले. एकदा ऐकले की त्याच्या लक्षात राहत असे. त्याची बुद्धी, ग्रहणशक्ती व जिज्ञासा पाहून सूर्याजी पंतांना आनंद होई. पण काळाने त्यांना लवकरच या जगातून उचलून नेले. राणूबाई दोन्ही मुलांचा सांभाळ करू लागल्या. लहान वय होते तरी गंगाधर घरातील व बाहेरची सर्व कामे करू लागला. नारायणाचा हूडपणा, खोडकरपणा आणि त्याची अध्यात्माकडील ओढ पाहून राणूबाईला त्याची काळजी वाटे. एका दिवशीचा प्रसंग. संध्याकाळची वेळ होती. आसपासची सगळी मुले घरासमोर पटांगणात नानाविध खेळ खेळत होती, पण तेथे नारायण नव्हता. राणूबाईंनी सर्वांना विचारले, पण तेथे नारायण सापडेना. मागच्या बाजूला आडगळीची मोठी खोली होती. सहज त्यांनी डोकावून पाहिले, तो तेथे एका कोपऱ्यात विचारमग्न अवस्थेत नारायण बसला होता. त्या म्हणाल्या, हे काय नारायणा, कसल्या विचारात बुडाला आहेस? त्यावर नारायण म्हणाला, आई, चिंता करीतो विश्वाची, कैसे क्षेम राहील जगती, कैसी देव देवालये तगती, कैसे कुटुंब वत्सल लोक जगती. ते ऐकून राणूबाई चकित झाल्या.
मारुतीरायाचा साक्षात्कार. एक दिवस नारायणाने आपल्या वडील बंधूजवळ अर्थात श्रेष्ठांजवळ हट्ट धरला की मला तुम्ही मंत्रोपदेश द्या. श्रेष्ठ म्हणाले, अरे तू अजून लहान आहेस. त्यावर नारायण म्हणाला, ध्रुवाने उपदेश घेतला तेव्हा त्याचे वय काय होते? शंकराचार्यांचे वय काय होते? ज्ञानेश्वर महाराजांना त्यांच्या वडील बंधूंनी निवृत्तीनाथांनी उपदेश दिला तेव्हा त्यांचे वय काय होते? श्रेष्ठांनी आणि राणूबाईंनी त्याला पुष्कळ समजावले, पण त्याने एकसारखा तोच ध्यास घेतला. शेवटी एके दिवशी सकाळी नारायण घरातून नाहीसा झाला. सर्वांनी खूप शोधले, पण कोणालाही त्याचा पत्ता लागला नाही. तिसऱ्या दिवशी सकाळी श्रेष्ठांच्या मनात कल्पना आली, म्हणून गावापासून दूर एका टेकडीवर असलेल्या मारुतीच्या मंदिरात ते गेले. तेथे जाऊन पाहतात तो मारुतीच्या मूर्तीसमोर नारायण हात जोडून ध्यान लावून बसला होता. श्रेष्ठ त्याच्याजवळ धावत गेले आणि त्याला म्हणाले, नारायणा घरी चल, आई तुझी वाट पाहते आहे. तू गेल्यापासून आईने अन्नाचा कण घेतला नाही की पाण्याचा थेंब घेतला नाही. नारायणाने डोळे उघडले. तो उठून उभा राहिला. त्याने खाली वाकून श्रेष्ठांना प्रणाम केला आणि म्हटले, दादा, मला स्थान मारुतीरायांनी दर्शन दिले व रामाची भक्ती कर असे सांगितले. दादा, मला तपश्चर्येसाठी चांगले स्थान सांगाल का? दादा, आईने अन्नपाणी का बरे घेतले नाही? ध्रुवदेव जेव्हा तपश्चर्येला गेला तेव्हा ध्रुवाची आई उपाशी राहिली होती का? लक्ष्मण जेव्हा रामाबरोबर अरण्यात गेले तेव्हा सुमित्रा मातेने त्यांना किती चांगला उपदेश दिला होता बरे? दादा, तुम्ही आपल्या आईला का बरे समजावले नाही? नारायणाचे ते प्रश्न ऐकून श्रेष्ठ चकित झाले. आपल्या लहान भावाचे फार मोठे विचार ऐकून त्यांना आनंदाने भरते आले. त्यांनी नारायणाला जवळ ओढले, छातीशी धरले. त्यांनी त्याचे मस्तक हुंगले. श्रेष्ठांच्या डोळ्यातील अश्रू नारायणाच्या खांद्यावर पडले. नारायण म्हणाला, दादा, हे काय, तुम्ही देखील रडता? दादा, तुम्ही रडू नका. चला, मी घरी चलतो. श्रीरामांचा ध्यास. नारायण घरी आला, पण तो रात्रंदिवस रामाचे चिंतन, पूजन आणि ध्यान करू लागला. आईला वाटले, याचे एकदा लग्न केले म्हणजे हा आपोआप संसारात रमेल आणि याचे देवाचे वेड कमी होईल. पण सावधान शब्द ऐकताच त्याने लग्नमंडपातून पळ काढला. बारा वर्षाचा नारायण ईश्वरप्राप्तीचे ध्येय हृदयात बाळगून घरदार सोडून व संसार सुखाकडे पाठ फिरवून निघाला. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांशी तुटी, सर्व अर्पावे सेवटी, प्राण तोही वेचावा, या त्यांच्या स्वतःच्या सुप्रसिद्ध वचनाप्रमाणे त्याने सर्व प्रियजनांना सोडले आणि गोदावरी नदीच्या तीरी नाशिक पंचवटी येथे त्याने जायचे ठरविले. आसनगावाहून तो रात्रीच्या रात्री जांबेला येऊन पोहोचला. तेथून थोड्या अंतरावर दाट झाडीने झाकलेली एक गुंफा त्याने पाहून ठेवली होती. तीन दिवस तो त्या गुंफेत राहिला. तेथे त्याने आवश्यक त्या सोयीची आधीच व्यवस्था करून ठेवली होती.
चहूकडे त्याच्या शोधासाठी पाठविलेले लोक तीन दिवसांनी परत आले. मग नारायणाने आपला प्रवास सुरू केला. रात्रभर चालायचे आणि दिवसा एखाद्या ओसाड मंदिरात किंवा गुफेत विश्राम घ्यायचा. तसा त्याने क्रम ठरविला होता. गोदावरीच्या काठोकाठाने तो पश्चिमेकडे जाऊ लागला. अकराव्या दिवशी तो नाशिकला येऊन पोहोचला. तो सरळ राम मंदिरात गेला आणि त्याने रामापुढे साष्टांग नमस्कार घातला. रामा, तुझ्या चरणाशी आलो आहे. यापुढचे सर्व आता तुलाच सांभाळायचे आहे. गोदावरीला जेथे नंदिनी नदी मिळाली आहे तेथे टाकळी नावाचे एक लहानसे गाव आहे. तो सगळा परिसर अतिशय निसर्गरम्य होता. तेथे त्या गावाबाहेर नदीच्या किनाऱ्यावर एक निसर्गनिर्मित प्राचीन गुहा होती. त्या गुहेत नारायण राहू लागला. दुसऱ्या दिवसापासून अर्थात माघशुद्ध सप्तमी शके पंधराशे बेचाळीस या दिवसापासून त्याने आपली तपश्चर्या प्रारंभ केली. तुम्ही कोण, कुठले असे जर कोणी विचारले तर मी रामाचा दास, राहणार रामाचे चरणी, जाणार रामाचे घरी असे तो सांगे. इतर काही बोलत नसे. तेव्हापासून त्याला सर्वजण रामदास म्हणू लागले. रामदास रोज पहाटे साडेतीन वाजता उठत असे. प्रातर्विधी आणि स्नानसंध्या आटोपून ते रोज एकशे आठ सूर्यनमस्कार घालीत असत. त्यानंतर ते प्रभू रामचंद्रांची मानसपूजा करीत. मग कमरे इतक्या पाण्यात उभे राहून ते गायत्री मंत्राचा जप करीत असत. त्यानंतर पाण्याबाहेर निघून श्रीराम जय राम जय जय राम या त्रयोदशाक्षरी मंत्राचा जप, मध्यान्ह संध्या पंचवटीत जाऊन श्रीरामाचे दर्शन, नाशिकास जाऊन माधुकरी मागणे, आणलेल्या भिक्षेचा रामचंद्रांना नैवेद्य दाखविणे, भिक्षेचे तीन भाग करून एक गाईला घालणे, दुसरा संगमातील माशास खाऊ घालणे आणि तिसरा भाग स्वतः खाणे. त्यानंतर पंडितांकडे उपनिषदे, भागवत, महाभारत, रामायण इत्यादी ग्रंथांचा अभ्यास करणे. रात्री कथा कीर्तन, प्रवचन इत्यादी ऐकून त्यांचे मनन चिंतन करीत झोपी जाणे असा त्यांचा दिवसभराचा कार्यक्रम असे. दोन वर्षानंतर ते नित्यनियमाने आपल्या हाताने वाल्मिकी रामायणाची प्रत लिहू लागले. चार वर्षानंतर ते टाकळीला रोज रात्री स्वतः रामायणातील प्रसंगावर कीर्तन प्रवचन करू लागले. शके पंधराशे पंचेचाळीसच्या वैशाख शुद्ध दशमीला धनुष्यबाणधारी रामचंद्राचे त्यांना दर्शन घडले. सृष्टीत सर्वत्र जळी, स्थळी, काष्टी, पाषाणी त्यांना प्रभू रामचंद्र दिसू लागले. रामभावनेने ते सर्वांची सेवा करू लागले. त्यांच्या सेवेमुळे मरण मरणोन्मुख झालेल्या गिरीधर कुलकर्णी नावाच्या गृहस्थाचे प्राण वाचले. त्यामुळं गिरीधरपंत व त्यांची पत्नी अन्नपूर्णाबाई दोघेही समर्थांचे परमभक्त बनले. त्यांनी आपला मोठा मुलगा समर्थांच्या चरणी वाहिला. तोच पुढे उद्धव गोसावी म्हणून प्रसिद्ध झाला.
टाकळी येथे बारा वर्षे राहिले. त्यांचे नारायण नाव लुप्त झाले. सर्वजण त्यांना रामदास स्वामी म्हणू लागले. भिक्षेला निघाले म्हणजे रामदास स्वरचित श्लोक म्हणत असत आणि जय जय रघुवीर समर्थ अशी आरोळी देत. त्यामुळे लोक त्यांना समर्थ रामदास किंवा नुसते समर्थ असेही म्हणू लागले. अशा रीतीने बारा वर्ष तप केल्यावर समर्थांना देशाटन आणि तीर्थाटन करण्याची इच्छा झाली. त्यांनी रामरायाची आज्ञा मागितली. रामरायांनी अनुमती दिल्यावर ते आपली तपोभूमी सोडून देशभ्रमणार्थ बाहेर पडले. देशभ्रमण. रामदास स्वामी संपूर्ण देशभर पायी हिंडले. ते प्रांतोप्रांती आणि गावोगावी गेले. लाखो लोकांची जीवने त्यांनी अगदी जवळून पाहिली. सगळ्यांची जीवने दुःखमय होती. परदेशातील क्रूर, रानटी आणि असंस्कृत लोकांनी देशभर हैदोस घातला होता. जिकडे तिकडे जाळपोळ आणि लुटालूट चालू होती. तीर्थस्थाने भ्रष्ट करण्यात या रानटी राज्यकर्त्यांना विशेष आनंद वाटत असे. रामदास जेव्हा अयोध्येला गेले तेव्हा रामजन्माचे स्थान मुसलमानांनी बळकावलेले पाहून त्यांना फार दुःख झाले. मथुरेचीही त्यांना तीच गत दिसली. काशी विश्वेश्वराला आपले स्थान सोडून पळावे लागले आणि विहिरीत आश्रय घ्यावा लागला, अशी कथा त्यांनी व्यथित चित्ताने ऐकली. बिंदू माधवाचे मंदिर उद्ध्वस्त झाल्याचे पाहून त्यांच्या जीवाचा भडका उडाला. अत्याचार वाढत होते. लोक भित्रे, आळशी आणि स्वार्थी बनले होते. धर्माला विकृत रूप आले होते. सदाचार नावालाही उरला नव्हता. सगळीकडे दुःख, दैन्य आणि दारिद्र्य दिसत होते. लोक कुत्र्या मांजरासारखे लाचारीचे जीवन जगत होते. त्यावेळची देशाची परिस्थिती रामदासांनी पुढीलप्रमाणे वर्णन केली आहे. माणसा खावया अन्न नाही, अंथरुण पांघरुण तेही नाही. कित्येक अनाचारी पडली, कित्येक याती भ्रष्ट झाल्या, कित्येक ते आक्रंदली मुले बाळे. चोरांनी आणि दरोडेखोरांनी गावेची गावे लुटली, शेते जाळली होती. लोक अन्नधान्यासाठी दारोदार हिंडत होते. लोकांच्या दुःखाला सीमा नव्हती. अशी ही देशाची दुर्दशा पाहत रामदास बारा वर्ष संपूर्ण देशभर हिंडत राहिले. ही परिस्थिती आपण उघड्या डोळ्यांनी सहनही करू शकत नाही आणि ती बदलवून टाकण्याचे सामर्थ्यही आपल्या अंगी नाही, असे वाटून रामदास फार उदास झाले. हिमालयात फिरता फिरता ते एका उंच कड्यावर चढले आणि त्यांनी आपला देह गंगार्पण करण्याचे ठरविले. ते आता उडी टाकणार एवढ्यात प्रभू रामचंद्र प्रगट झाले. त्यांनी रामदासांना आवरले. ते म्हणाले, असे करू नका, दक्षिणेत जा. महाराष्ट्र तुमची वाट पाहत आहे. तेथे लोकांना प्रेरणा द्या, म्हणजे महाराष्ट्र पुन्हा नवतेजाने विलसू लागेल आणि तो सगळ्या देशाचे संरक्षण करील. प्रभू रामचंद्रांच्या आज्ञेनुसार बारा वर्षानंतर रामदास पुन्हा महाराष्ट्रात आले आणि कृष्णा नदीच्या तीरी संचार करू लागले.
आईची भेट. आपल्या प्रवासात रामदासांनी नगरोनगरी आणि गावोगावी अनेक शिष्य तयार केले. अनेक ठिकाणी त्यांनी मारुतीच्या मंदिरांची स्थापना केली. काही ठिकाणी त्यांनी मठ स्थापन केले. चारही धामे, नवनाथांची स्थाने, बारा ज्योतिर्लिंगे, पुण्यपवित्र नद्यांची संगमस्थाने, सप्तपुऱ्या इत्यादी तीर्थस्थानांचे दर्शन घेतल्यानंतर ते लंकेत गेले. तेथे त्यांनी रामायणाचे पारायण केले. मग रामेश्वराचे पुन्हा दर्शन घेऊन ते महाराष्ट्राच्या दिशेने चालू लागले. कोल्हापूरला त्यांनी महालक्ष्मीचे दर्शन घेतले व ते पंढरपुरास आले. चंद्रभागेत स्नान करून त्यांनी पुंडलिकाचे दर्शन घेतले. ज्ञानेश्वर नामदेवांच्या प्रियतम विठ्ठलाला त्यांनी डोळे भरून पाहिले आणि कळवळून विचारले, देवा, साधूंचे आणि सज्जनांचे संरक्षण करण्याचे तुमचे ब्रीद आहे ना? मग देशभर हाहाकार माजला असूनही तुम्ही कमरेवर हात ठेवून स्वस्थ का बरे उभे आहात? येथे उभा का श्रीरामा, मनमोहन मेघश्यामा, काय केले धनुष्यबाण करकटावर ठेवून, काय केली सीतामाई, येथे राही रखुमाई, काय केले वानरदळ, येथे जमविले गोपाळ. आपली प्रार्थना देवाला ऐकवता ऐकवता रामदास देहभान विसरले. त्यांच्यासमोर विठ्ठल मूर्तीने हळूहळू आपले रूप बदलले. त्या मूर्तीच्या हातात धनुष्यबाण दिसू लागले. आपला वर देणारा हात पुढे करून रामस्वरूप विठ्ठल म्हणाले, रामदासा, तू लोकांना रामभक्ती शिकव, म्हणजे मग लोकांना स्वधर्म कळेल आणि त्यांच्या ठाई आत्मतेज जागृत होईल. ते पराक्रमी होतील आणि यश मिळवतील. रामदासांना अतिशय आनंद झाला. तीर्थयात्रेच्या सांगतेसाठी ते पंचवटीला आले. प्रभू रामचंद्रांच्या चरणी त्यांनी आपल्या प्रवासाचे सगळे वृत्त निवेदन केले. ते टाकळी येथे व आपल्या सर्व पूर्वपरिचितांस भेटले. शिष्य उद्धव निश्चयाने उपासना करीत असलेला पाहून ते प्रसन्न झाले. त्याला पुढील कार्यक्रम सांगून ते गोदावरीची प्रदक्षिणा करायला निघाले. ती आटोपून ते पैठण येथे आले. त्यांनी पैठणला कीर्तने केली. ती लोकांना फार आवडली. चहूकडे त्यांचे नाव पसरले. तेथे त्यांना आपली आई अगदी थकली असल्याचे कळले. आईच्या दर्शनासाठी ते जांबेला पोहोचले. घराच्या अंगणात उभे राहून त्यांनी समर्थाची या सेवका वक्र पाहे हा श्लोक म्हटला. जय जय रघुवीर समर्थ हा घोष ऐकून राणूबाई म्हणाल्या, सुनबाई, कोणी भिक्षेकरी आला आहे, त्याला भिक्षा वाढ बरे. त्याप्रमाणे श्रेष्ठांची पत्नी पार्वती भिक्षा बाहेर घेऊन आली. तेव्हा रामदास म्हणाले, वहिनी, आधी नमस्कार करतो, मग भिक्षा घेतो. ते शब्द ऐकताच पार्वतीबाई आश्चर्याने उद्गारल्या, अगं बाई, भाऊजी आले. ते ऐकताच म्हाताऱ्या राणूबाई चाचपडत चाचपडत निघाल्या आणि बाहेर आल्या.
आई अशी रामदासांनी हाक मारली. नारायणा अशी राणूबाईंनीही हाक मारली. रामदासांनी साष्टांग नमस्कार घातला आणि आईचे पाय धरले. आईने त्यांनी उचलून हृदयाशी धरले आणि नारायणा नारायणा असे त्या पुन्हा पुन्हा म्हणत राहिल्या. मग त्या म्हणाल्या, किती दिवस वाट पाहायला लावलीस रे बाबा, मी बघ अगदीच थकून गेले आहे. राणूबाईंना अलीकडे दिसेनासे झाले होते, पण पुत्रप्रेमाच्या उमाळ्यामुळे त्यांना दृष्टी आली. त्यांनी डोळे भरून नारायणाच्या चेहऱ्याकडे पाहिले. थोड्या वेळाने श्रेष्ठही तेथे आले. नारायणाने त्यांना नमस्कार केला. गावात वाऱ्यासारखी वार्ता पसरली. सगळे लोक रामदासांच्या दर्शनाला येऊ लागले. आसपासच्या गावचेही लोक येऊ लागले. रामदास आईच्या इच्छेनुसार दहा दिवस जांबेला राहिले. त्यांनी तेथील अनेकांना आपले शिष्य केले. रोज रात्री त्यांचे कीर्तन होत असे. ते ऐकून आईला धन्य धन्य वाटले. घरच्या बाहेरच्या सर्व वडी वडील मंडळींना रामदासांनी नमस्कार केला व आपल्या कार्यात यश मिळावे म्हणून त्यांनी सर्वांचे आशीर्वाद घेतले. त्यांनाही सर्वांनी नमस्कार केला. जय जय रघुवीर समर्थ असा घनगंभीर घोष करून रामदासांनी जांब सोडले. धन्यवाद.